दासीचा दास करून ठेवा, तुमची दासीचा दास करून ठेवा.
तुमची आशीर्वाद द्यावा हाची माझे,
आशीर्वाद द्यावा हाची माझा,
आशीर्वाद द्यावा हाची माझे,
आशीर्वाद द्यावा हाची माझा.
नवविध काय बोलिले जे भक्ती, नवविध काय बोलिले जे भक्ती,
नवविध काय बोलिले आ नवविध काय
हो बोलिले जे भक्ती.
बोली बोलिले जे.
कोणत्या रीतीने मागावं, काय मागावं, कुणाजवळ मागावं आणि कशासाठी मागावं? किती प्रश्न झाले? हा, व्यवस्थित मोजा. कोणत्या रीतीने मागावं? पहिला प्रश्न कोणता आहे? कोणत्या रीतीने मागावं, काय मागावं, कुणाजवळ मागावं आणि कशासाठी मागावं? किती प्रश्न झाले? या चार प्रश्नांचं उत्तर द्यायचं आणि सेवा संपवायची आपल्याला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पहिला प्रश्न कोणता आहे आपला? कोणत्या रीतीने मागावं. मागण्याची काय असते? पद्धत असते. मागण्याची काय असते? पद्धत असते. उद्धटपणाने कोणतीही गोष्ट मागून चालते का हो? समजा उदाहरणार्थाने सांगतो तुमच्या लक्षात येण्याकरता, एखाद्याला जर एखाद्याकडून तंबाखूचा विडा मागायचा असेल तर तो असाच मागतो ना, ए दे रे तंबाखू, अशाच पद्धतीने मागतो ना. खाणाऱ्यांच्या चांगल्या लक्षात येईल ते. अहो साधा तंबाखूचा विडा जरी म्हटलं ना तर तो एवढ्या उद्धटपणाने मागून चालत नाही मायबापांनो. हा तंबाखूचा विडा मागणारा कसा मागतो? ए दे रे दे रे म्हटले, दे रे, जसा कैसा जीव निघणार रे, दे रे दे रे, मरण नाही तो दे रे. हे विचार करा मायबापांनो, साध्या तंबाखूचा विडा मागण्याकरता जर एवढी लाचारी पत्करावी लागते हे, मग ज्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे त्यांच्याकडे उद्धटपणाने मागून चालेल का? अतिशय नम्रतेने. किती नम्रता! तुमची दासीचा दास करुणी ठेवा. अहो संत जन हो, अहो अहो गोरोबा काका महाराज, मला तुमचा दास म्हणून घेण्याची जर माझी योग्यता नसेल, तुमचा दास म्हणून घेण्याची जर माझी पात्रता नसेल, तर तुमचे जे दास आहेत त्या दासांचं मला दास करून ठेवा. विठ्ठल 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 विठ्ठल. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किती मोठा अधिकार प्राप्त उद्या मायबापांनो, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किती मोठा अधिकार प्राप्त उद्या, परंतु कुणाचं तरी दास्यत्व हे पत्करावंच लागतं. तुम्ही म्हणाल महाराज तुमच्याकडे काय असा शास्त्र पुरावा आहे का? उदाहरण क्रमांक एक, हिंसक अशा प्राण्यावर आरूढ झालेले आहेत, विषारी अशा सर्पाचा चाबूक बनवलेला आहे आणि जे आकाश मार्गाने येत आहेत त्यांचा अधिकार कमी होता का? कुणाचा इतिहास आहे? चौदा वेळा त्यांनी काळाला परत पाठवलं, चौदाशे वर्ष आपल्या आयुष्य जगले, चौदा ठिकाणी त्यांनी समाधी घेतली, चौदा नावं धारण केले आणि चौदाशे शिष्य आपल्या बरोबर ठेवले. किती शिष्य? आम्ही जर घरून निघालो ना बुवा चला अहो जळगावला कीर्तनला जातोय या बसा, तर ते आम्हाला सांगतात किती द्याल. म्हणजे आपल्या बरोबर एक यायला तयार राहत नाही आणि त्यांच्या बरोबर चौदाशे शिष्य असायचे बुवा. किती? चौदा वेळा काळाला परत पाठवलं होतं, चौदा चौदाशे वर्ष आयुष्य जगले होते. एवढ्या मोठ्या अधिकाराचे चांगदेव महाराज, आणि त्या चांगदेव महाराजांना आमच्या सात वर्षाच्या मुक्ताईंनी म्हणावं की चांग्या तू काय आहे? कोरा हे म्हटले कोरा. आणि एवढ्या मोठ्या अधिकाराचे चांगदेव महाराज, आणि त्या चांगदेव महाराजांना आमच्या सात वर्षाच्या मुक्ताबाईंचं दास्यत्व पत्करावं लागलं.
म्हणे आजी जन्मालो गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
चांगदेव म्हणे आजी जन्मालो, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा, गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
एवढ्या मोठ्या अधिकाराचे चांगदेव महाराज मायबापांनो, आणि त्या चांगदेव महाराजांना आमच्या सात वर्षाच्या मुक्ताबाईंचं दास्यत्व पत्करावं लागलं. चला उदाहरण क्रमांक दोन, भक्ती क्षेत्रामध्ये जाऊ आपण. नामदेव महाराजांचा काय अधिकार होता जो तुमच्या आमच्या स्वप्नामध्ये सुद्धा येत नाही, तो भगवान परमात्मा नामदेवरायांच्या हातून नैवेद्य खात होता, दूध प्राशन करत होते. एवढा मोठा अधिकार त्या नामदेव महाराजांचा. आणि त्या नामदेव महाराजांना गोरोबा काकांनीच, आज ज्यांची पुण्यतिथी आहे त्या गोरोबा काकांनीच हं काय म्हणावं, नामदेवा तुम्ही काय आहेत? कच्चे आहेत म्हटले कच्चे. आणि एवढ्या मोठ्या अधिकाराचे नामदेव महाराज, आणि ते नामदेव महाराज परत आलेले रावणामध्ये भगवंताला विचारताय, देवा उगीच मला त्यांच्याकडे पाठवलं हो तुम्ही, काय झालं? देवा मी कच्चा आहे का? भगवान परमात्म्याने नामदेवरायांना सांगावं की नामदेवा तुम्ही खरोखर कच्चे आहेत. म्हणून देवा तुम्ही त्यांच्या पार्टीचे केव्हापासून झाले? आता सर्वेच तिकडे पडू लागलेत, तोपर्यंत आम्ही एकटे इकडे राहायचं म्हटले.
देवा हो मी कच्चा आहे, हो खरोखर नामदेवा तुम्ही कच्चे आहेत. आणि एवढ्या मोठ्या अधिकाऱ्याचे नामदेव महाराज मायबापांनो, आणि त्या नामदेव महाराजांना आमच्या विसोबा खेचरांचं दास्यत्व पत्करावं लागलेलं आहे. कुणाचं दास्यत्व पत्करावं लागलं? विसोबा खेचरांचं. म्हणजे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किती मोठा अधिकार प्राप्त उद्या तरी मायबापांनो कुणाचं तरी हे दास्यत्व हे पत्करावंच लागतं. चला पुढचं उदाहरण सांगतो, उदाहरण क्रमांक तीन. नैष्ठिक ब्रह्मचार्यत्व हे धिप्पाड असं शरीर आहे, उंच पूर्ण शरीर आहे. एखादा वक्ता जर काही बोलत असेल तर त्या ठिकाणी ते चालून जायचे तर, आणि चालून गेल्यानंतर त्या वक्त्याला विचारायचे की का हो आतापर्यंत ज्या देवाबद्दल तुम्ही बोलले तो देव तुम्ही पाहिला का? आम्हाला कोणी विचारत नाही म्हणून आमचं बरं चाललेलं आहे. काय बोललो मी? रामकृष्ण परमहंसांचं व्याख्यान चाललेलं आहे मायबापांनो. कुणाचा इतिहास सांगतोय मी आपल्याला? स्वामी रामकृष्ण परमहंसांचं व्याख्यान चाललेलं आहे. स्वामी विवेकानंद चालून गेले. चालून गेल्यानंतर त्यांनी नेहमीसारखा प्रश्न केलेला आहे का हो आतापर्यंत ज्या देवाबद्दल तुम्ही बोलले तो देव तुम्ही पाहिला का? रामकृष्ण परमहंसांनी त्यांच्याकडे बघितलेलं आहे. नैष्ठिक ब्रह्मचार्यत्व होतं, धिप्पाड असं शरीर होतं, उंच पूर्ण शरीर होतं. रामकृष्ण परमहंसांनी स्वामी विवेकानंदांकडे बघितलं. बघितल्यानंतर उत्तर काय दिलेलं आहे माईबापांनो ऐका. यांनी प्रश्न केला तुम्ही देव पाहिला का? आणि उत्तर काय देतायत ऐका. तुला पाहायचं आहे का? काय अधिकार असेल या लोकांचा? अरे माझ्याबद्दल तू का विचार करतो हे? मी पाहिला का नाही पाहिला त्याच्याबद्दल विचार करत बसू नको. तुला पाहायचं आहे का म्हटले? हो मला पाहायचं आहे. हस्तकृपा, शास्त्रकृपा, दृष्टीकृपा अशा काही कृपा असतात. हस्तकृपा केली माईबापांनो. हस्तकृपा केल्यानंतर समाधी अवस्था निर्माण झाली. दोन चार मिनिटं त्या समाधी समाधी अवस्थेचा आनंद लुटू दिला. कालांतराने ती शक्ती काढून घेतली. रामकृष्ण परमहंसांना स्वामी विवेकानंद काय म्हणतायत, मला ते पाहिजे म्हणे. हे घर कोंबड्या, ते काय घरी बसल्या बसल्या मिळतं का? मग त्याच्यासाठी काहीतरी त्याग करावा लागेल. काय करावं लागेल? सर्व गोष्टींचा त्याग केला आणि आमच्या रामकृष्ण परमहंसांचं दास्यत्व पत्करलं. विठ्ठल विठ्ठल. म्हणजे अर्थात आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किती मोठा अधिकार असू द्या माई बापांनो, कुणाचं तरी दास्यत्व हे पत्करावंच लागतं. ऐकत राहा. उदाहरण क्रमांक चार. जरा भागवतातला विषय सांगतो मी आपल्याला. सुखदेवांचा काय अधिकार होता हो माईबापांनो? झाडं झुडपं त्यांच्या वतीने होकार देत होते. व्यास पाठीमागून धावताहेत आणि ए शुक जातोय, जा जा बाबा सांगत असताना झाडं झुडपांनी त्यांच्या त्यांच्या वतीने होकार द्यावा एवढा अधिकार त्या सुखदेवांचा.
सुखदेव तपश्चर्या करतायत, त्यांची तपश्चर्या भंग करण्याकरता इंद्राने रंभा नावाचा अप्सरेला पाठवलेलं आहे आणि ती रंभा त्या ठिकाणी आलेली आहे आणि सुखदेव आपणास वश व्हावे म्हणून तिने बऱ्याच कामोदीपक चेष्टा सुरू केलेल्या आहेत. परंतु सुखदेव आपणास वश होत नाही असं तिने बघितलं आणि त्या रंभेने बोलायला सुरुवात केली. ती रंभा काय म्हणते ऐका, अहो सुखदेव, आमचा हा रती मार्ग असा आहे की आमच्या मार्गामध्ये नवीन नवीन आम्रवृक्षांचे समुदाय, त्या आंब्यांवर बसून कोकिला सुमधुर गान करीते आणि ते गाणं जर ऐकलं ना चांगल्या चांगल्यांचा मान भंग होऊन जातो. रम्यने आपल्या मार्गाचं वर्णन केलेलं आहे. सुखदेव काय म्हणतायत, रम्य ठीक आहे, तुझा मार्ग जरी असा असला ना, पण माझा मार्ग कसा आहे ऐक. माझ्या मार्गामध्ये संत महात्म्यांच्या संगतीत राहायला मिळतो आणि संत महात्म्यांच्या संगतीत राहत असल्यामुळे श्रीकृष्णाची कृती श्रवण करायला मिळते, ऐकायला मिळते. आणि भगवान कृष्णाची कृती आम्ही ऐकल्यानंतर आम्ही सच्चिदानंदाला आम्ही पूर्णत्वाला प्राप्त होत असतो. रम्यने आपल्या मार्गाचं वर्णन केलं, सुखदेवांनी आपल्या मार्गाचं वर्णन केलं, असा दोघांचा संवाद चाललेला आहे. जो दोघांमध्ये चालतो त्याला संवाद म्हणतात आणि जो अनेकांमध्ये चालतो त्याला वाद म्हणतात. उदाहरणार्थाने सांगतो आपल्याला, कुरुक्षेत्रामध्ये भगवान श्रीकृष्णाचा आणि अर्जुनाचा काय झाला संवाद, आणि त्या संवादातून गीतेची निर्मिती झाली. आणि त्याच कुरुक्षेत्रामध्ये आणि कौरवांचा आणि पांडवांचा काय झाला, काय झाला वाद झालं, पोटापुरतं चला पुढं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अर्थात जो दोघांमध्ये चालतो त्याला संवाद म्हणतात. रंभेचा आणि सुखदेवांचा दोघांचा संवाद चाललेला आहे आणि दोघांचा संवाद चालत असताना रंभेने आपल्या मार्गाचं वर्णन केलं, सुखदेवांनी आपल्या मार्गाचं वर्णन केलेलं आहे. मग त्यावेळेस रंभा काय म्हणते, अहो सुखदेव हे मार्ग वगैरे बाजूला ठेवा, मी स्वतः कशी आहे. तिने स्वतःचं वर्णन केलं बुवा. कोणे? रंभेने. एका मोठ्या वक्त्याच्या मुखातून ऐकलेलं वाक्य हे, कीर्तनकार महाराजांनी किंवा कथाकार महाराजांनी शृंगार रसाचं वर्णन कदापि कथेतून कीर्तनातून कीर्तनातून करू नये म्हटले. म्हणून मी तिने स्वतःचं वर्णन केलं ना, फक्त श्लोक बोलून जातो. ती काय म्हणते, मी स्वतः कशी आहे, पिन असताना चंदन चर्चित अंगी वगैरे असं सुंदर वर्णन आलेलं आहे. मी स्वतः कशी आहे, तिने स्वतःचं वर्णन केलं मायबापांनो रंभेने. सुखदेवांनी काय सांगितलं, रंभा अगं तू जरी अशी असली मी स्वतःचं वर्णन करणार नाही. आणि लक्षात ठेवा मायबापांनो, बडे बडाई ना करे बडे ना बोले बोल, हिरा मुखसे ना काही लाख रुपया मोल. मोठे माणसं स्वतःची मोठायकी करत नाही आणि जे स्वतःची मोठायकी करतात ते मुळात मोठे नसतात. विठ्ठल विठ्ठल.
तिने स्वतःचं वर्णन केलं, पण सुखदेवांनी स्वतःचं वर्णन केलं नाही. सुखदेव काय म्हणतायत, रंभे ठीक आहे, तू तुझं स्वतःचं वर्णन केलं, परंतु मी ज्या भगवंताची भक्ती करतो, आराधना करतो, उपासना करतो, तो भगवान परमात्मा कसा आहे? आनंद कंदर्प निधवन रूपो, हो आनंद हे अद्वय हे नित्य हे निरुपाधी, योगी लोक त्याचं ध्यान करतात वगैरे, असं सुंदर देवाचं वर्णन आणि सुखदेवांनी केलेलं आहे. भगवंताचं वर्णन सुखदेवांनी केलं, रंभेने आपलं स्वतःचं वर्णन केलं, असं दोघांचा संवाद चाललेला आहे. आता देवाचं वर्णन केलं सुखदेवांनी, देवाचं वर्णन केल्यानंतर त्या रंभेला राग आला आणि ते रंभा काय म्हणते, अहो सुखदेव हे सर्व बाजूला ठेवा. मग सुखदेवांनाही राग आला बुवा. आणि सुखदेव काय म्हणतायत, रंभे स्त्री ही मायाचा करंटा आहे, नरकाचा हंडा आहे, तपाची भंग करणारी आहे. माया करंटी नरकशी हंडी, तपो विखंडी सुकृत भंडी. आता असे शब्द बोलल्यानंतर कुणाला राग येणार नाही बुवा? साहजिक राग येण्यासारखे शब्द आहेत. सुखदेव म्हणतायत की स्त्री ही मायेचा करंटा, नरका नरकाचा अंडा आहे, तपाची भंग करणारी वगैरे असे शब्द बोलले आणि त्या रंभेला राग आला. आणि त्या रंभेने काय केलं, आपलं पोट विदारण केलेलं आहे, आपलं पोट फाडलेलं आहे आणि तिच्या पोटातून सुगंध यायला लागलेला आहे. दुर्गंधी येत नाही, सुगंध येतोय. तिच्या पोटातून सुगंध येतोय. सुखदेव काय म्हणतात, रंभे चुकलो बरं का, मी चुकलो चुकलो मी चुकलो. रंभेला वाटलं आपलं काम जवळजवळ झालंच, हो जवळजवळ आपलं काम झालंच. अ सुखदेव अजूनही वेळ गेलेली नाहीये, मी आपल्यावर प्रसन्न आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. त्यावेळेस सुखदेव काय म्हणतायत, रंभे बावडटच दिसते, वेडपटच दिसते मला. अगं हे जर मला माहिती राहिलं असतं ना की तुझ्या पोटामध्ये एवढी सुंदर जागा आहे, हे जर मला अगोदर माहिती राहिलं असतं तर मी माझ्या सुडजा मातेच्या पोटात बारा वर्षे घाणीत न पडून राहता तुझ्या पोटात आलो असतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
म्हणजे ज्ञानोबरायांच्या भाषेमध्ये या लोकांचं जर वर्णन करायचं म्हटलं मायबापांनो तर एरवी विषय जिनून जन्मले, विषाला जिंकून जन्माला आलेले सुखदेव, आणि त्या सुखदेवांनाही जनक भेटी पाठविला तेने अभिमान नाणे खोटे केले. एवढ्या मोठ्या अधिकाराचे सुखदेव आणि शेवटी जनकांचं दास्यत्व पत्करावं लागलं मायबापांनो. म्हणजे अर्थात आध्यात्मिक क्षेत्रामध्ये किती मोठा अधिकार प्राप्त होऊ द्या तरी कुणाचं तरी दास्यत्व हे पत्करावंच लागतं. हे कशाकरता सांगतोय मी, काही काही लोक म्हणतात ना आमची मनाची माळा आहे, त्यांच्याकरता हे बोलणं चाललेलं आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बरेचसे लोक आपल्या हो आपल्या बरोबर राहतात, आपल्या पंक्तीमध्ये जेवतात नाही. त्यांना जर सांगितलं गळ्यामध्ये तुळशीची माळा धारण करा, ते सांगतात आमची मनाची माळा आहे. त्यांच्याकरता हे उदाहरण आहेत. या लोकांसारखा तर आपला अधिकार नाही ना. हो. जे आतापर्यंत बोलून गेलो या लोकांसारखा आपला अधिकार नाही बुवा. हो, चांगदेव महाराजांसारखा, नामदेव महाराजांसारखा, सुखदेवांसारखा, या लोकांसारखा, स्वामी विवेकानंदांसारखा आपला तर अधिकार नाही ना. मग एवढ्या मोठ्या अधिकाराचे लोक असतानाही त्यांनाही कुणाचं तरी दास्यत्व, जाऊ द्या मी पटवून देतो तुम्हाला. समुद्रातलं खारं पाणी आहे आणि ते खारं पाणी जर असं ओंजळ भरून प्राशन केलं तर ते पाणी कसं लागतं बोला लवकर. खारट लागतं, तोंड खराब होऊन जातं, तोंड खराब नाही झालं तर ताण जात नाही, ताण नाही गेली तर ओकार येते. परंतु तेच समुद्रातलं खारं पाणी बाष्पीभवन वगैरे झालेले, ढगांच्या तोंडात गेलं, ढगांच्या आड गेलं आणि त्याला जर वारा वगैरे लागला आणि तेच पाणी कुठेतरी आळात विहिरीत तळ्यात नाल्यात कुठेतरी ते पाणी पडलं आणि ते पाणी जर ओंजळ भरून प्राशन केलं तर ते कसं लागतं? वा रे वा. समुद्रातलं खारं पाणी ढगांच्या तोंडात गेलं, ढगांच्या आड गेलं तर ते गोड होतं मायबापांनो. त्याप्रमाणे आपण एखाद्याचं दास्यत्व पत्करून जर ज्ञान संपादन केलं तर ते गोड होतं. ऐका, घोकणपट्टीचं ज्ञान जास्त, रटलेलं ज्ञान जास्त, पाठांतर केलेलं ज्ञान जास्त ना, ते ग्रामपंचायतल्या पिण्याच्या पाण्याच्या टाकीसारखं असतं. काय बोललो मी? आपली महानगरपालिका आहे, जळगाव महानगरपालिका आहे. आपल्या कॉलनीमध्ये पाण्याची टाकी असेल किंवा जवळपास कुठेतरी पाण्याची टाकी असेल, किती हजार लिटरची पाण्याची टाकी धरता? नाही, मला काही बांधून द्यायची नाही ना आश्वासनं द्यायची नाही आहेत. अंदाजे सांगा किती हजार लिटर? लाख, दोन लाख, पाच लाख जे असेल ते सांगत बसा, मी कुठं मोजायला जातोय आता. आणि त्या टाकीतलं पाणी जर गावामध्ये सोडलं, कॉलनीमध्ये सोडून दिलं तर नंतर त्या टाकीमध्ये किती राहील? नंतर चिमणीने चिव केलं तरी तिला पाणी मिळणार नाही, कारण ते पाणी सोडलं गेलेलं आहे, टाकी खाली झालेली आहे, चिमणीने चिव केलं तरी तिला पाणी मिळणार नाही. परंतु नदी आपली कोणती नदी आहे? गिरणा मैया तेरा जल कैसा अमृत जैसा. गिरणा मातेच्या तीरावर गेलेले मायबापांनो, आपण पाच लिटर पाण्याचा झिरा केला. काही भागामध्ये झरा बोलतात, काही भागामध्ये झिरा बोलतात. पाच लिटर पाण्याचा झिरा केलेला आहे, ते पाच लिटर पाणी आपण त्याच्यातून काढून टाकलं, किती राहील? पुन्हा पाच काळा किती राहील? पुन्हा पाच काळा किती राहील? हे सकाळपर्यंत चालू दिलं तरी संपणार नाही. मग असं जे घोकणपट्टीचं ज्ञान जास्त, रटलेलं ज्ञान जास्त, पाठांतर केलेलं ज्ञान जे असतं ते ग्रामपंचायतले पिण्याच्या पाण्याच्या टाकीसारखं असतं. आणि एखाद्याचं दास्यत्व पत्करून जे ज्ञान संपादन केलेलं असतं ते झरातल्या पाण्यासारखं असतं. तुम्हाला जे पटत असेल ते घेत बसावं.
देईन गुरुसेवा या बुद्धी पांडवा, किंवा चौपालवी धरून करी मधुकरी मागावी द्वारोद्वारी, किंवा तद्विधी परणे पाते ना. म्हणून गुरुकृपेच्या ज्ञानाला फार महत्व आहे मायबापांनो, फार महत्व आहे. एकाच एखाद्याचं दास्यत्व पत्करून जे ज्ञान संपादन केलेलं असतं ना त्याला फार महत्व असतं. ऐकत राहा. भगवान दत्तात्रेयांनी किती गुरु केले? हा, जो जो भेटला जयाचा गुण, ऐका, जो जो भेटला जयाचा गुण तो तो म्या गुरु केला जाण, गुरु से आले अपारपण जग संपूर्ण गुरु दिसे. मला जेवढे आठवतील तेवढे मी सांगतो, मोजायचे कामं तुमच्याकडे देतो. मोजता का भगवान दत्तात्रेयांचे? मी भगवान दत्तात्रेयांचे चोवीस गुरूंचे नावं सांगतोय, दारूचे नावं नाही सांगते. कारण अलीकडं दारूचे नावं सांगणारे पण महाराज लोक आहेत बुवा. पण माफी मागून बोलतो मी तुमची सर्वांची, दारूचे नावं ऐकून तुमचा उद्धार होणार नाही आणि सांगणारा मात्र नरकात गेल्याशिवाय राहणार नाही बुवा. मी दारूचे नावं नाही सांगते, मी कशाचे नावं सांगतोय तुम्हाला? भगवान दत्तात्रेयांचे.